नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण जालना जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी रामेश्वर टेकाळे साहेब यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर या ठिकाणी त्यांनी केरन टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे आणि हा प्लॉट खूप सुंदर असा तयार केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा जी प्लॉट तयार झालेला आहे, इथं तसं पाहिलं तर पाणी खूप कमी आहे.
हो.
तर टेकाळे साहेब, हा जी प्लॉट तयार झालेला आहे तर किती महिन्याला पाणी देऊ शकले तुम्ही?
हा प्लॉट आपण एकदम फोक टाकली होती, म्हणजे कांदा लागवड केलेली नव्हती, फेकलेला कांदा होता.
हां, फेकलेला कांदा होता, बरोबर आहे.
आणि विशेष म्हणजे याला फक्त 2.5 महिनेच का पाणी पुरलं आणि कमी पाणी पुरलं.
म्हणजे तसं जर पाहिलं तर फेक कांद्याला एक 4-4.5 महिने लागतात, पण तर 4.5 ते 5 महिने लागतात.
हां, 4.5 महिने लागतात, 4.5 ते 5 महिने.
तर तसं पाहिलं तर बघा ही साईज पुढे घ्या जरा, हा कांदा दाखवा.
हां,
हा कांदा पात आहे, हा अडीच महिन्याचा पाणी बंद केलेला आहे. आता कांदा किती महिना झाला आहे? 3.5 महिन्याचा, बरोबर आहे.
हो, राईट.
म्हणजे एक महिना पाणी बंद आहे.
हो
तर पाहतोय हा कांदा, हा संपूर्ण कांदा. तर 2.5 महिने तुम्ही फक्त पाणी दिलं आहे, म्हणजे कमी पाण्यासाठी तुम्ही हे जे नियोजन केलेलं आहे बघा, बरोबर आहे.
हो, एकदम जमीन
तर अशी परिस्थिती झालेली म्हणजे आहे, तर कमी पाण्यात कांदा आला असं तुम्हाला वाटलं होतं का कांदा येईल म्हणून? हा
नाही वाटलं नव्हतं आम्हाला, वाटलं ह्यो कांदा आहे ना आपण आता येणारच नाही, आपण याला आहे ना सोडून देऊ.
सोडून देऊ.
पण आपण याला केरनचे oniton टेक्नॉलॉजी वापरली.
हां
तर ही टेक्नॉलॉजी वापरून आपल्याला विशेष म्हणजे एवढं खूप पाणी कमी लागलं आणि कांदा सुकत नव्हता अजिबात,
हां, पाणी कमी असताना सुद्धा कांदा ह्या ठिकाणी तयार झालेला आहे.
चांगल्या क्वालिटीचा निघलाय.
इकडे जर पाहिलं तर इथं कुठेही पाणी नाही. या ठिकाणी थोडंसं पाण्याचं ठिबकच्या माध्यमातून त्यांनी 2.5 महिने पाणी दिलेलं आहे आणि जे अपेक्षित नव्हतं ते अपेक्षित रिझल्ट या ठिकाणी नक्कीच मिळालेला आहे.
हा, ठिबक.
तर केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यामुळं या ठिकाणी जमिनीची वॉटर होल्डिंग क्षमता वाढली आणि न येणारा कांदा या ठिकाणी तयार झाला.
हो, आम्ही खूप समाधानी आहे. आणि विशेष म्हणजे जमीन एवढी नरम झाली, पाणी कमी असताना सुद्धा बाजू शेतकऱ्याची जमीन आहे, ट्रॅक्टरला ओढत नव्हती.
हां,
आपली जमीन आता अशी एकदम नरम आहे. आणि ह्याच कांद्यामध्ये आपले मोसंबीचे झाड आहे, त्याला 1.5 महिना झाला पाणी नाही, म्हणजे पाणी आमच्याकडे संपलेलं आहे.
पाणी नाही
आज 5 मे 2024 आपण बघू शकतो,
म्हणजे इकडे हे जे 1.5 महिना झाला या ठिकाणी पाणी नाही, तरीसुद्धा मोसंबी झाडंसुद्धा आत्ता सुकत नाहीत.
सुकत नाही जास्त. ती टेक्नॉलॉजी घेऊन मी खूप.